त्यांनी एकमेकांशी बातचीत केली आहे, त्यांचा संवाद झालाय. ही दृश्य सध्या आपण साम टीव्हीवरती पाहतोय. दादर, मुंबईतील दादर मधली ही दृश्य आहेत. तर विवाह सोहळ्यात ठाकरे बंधूंमध्ये संवाद झाल्याचंच यावेळी पाहायला मिळत आहे. विवाह सोहळ्यात राज आणि उद्धव ठाकरे हे एकत्र दिसले आहेत. भाच्याच्या लग्नासाठी राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले होते. याचे एक्सक्लुझिव्ह दृश्य तुम्ही साम टीव्हीवरती पाहताय. सध्या मुंबईतील दादर परिसरामध्ये ठाकरे कुटुंबात संवाद होताना दिसतोय. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या भाच्याचं लग्न आहे आणि याच निमित्तानं ते एकत्र या समारंभाला आले आहेत आणि यावेळी त्यांनी एकमेकांशी बातचीतही केली आहे, संवादही साधलाय. खरं तर काही दिवसांपूर्वी सुद्धा असाच एक सोहळा झाला होता, लग्न समारंभ होता, त्यावेळी सुद्धा उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र आले होते. मात्र काही कारणास्तव या दोघांची त्यावेळी बातचीत, त्या दोघांमध्ये संवाद झाला नव्हता. मात्र आजचा अपवाद आहे, आज या दोघांचा संवाद होताना दिसतोय. गिरीश कांबळे आपले प्रतिनिधी आपल्यासोबत जोडले गेलेत. गिरीश, आपण हे दृश्य पाहतोय, दोन्ही ठाकरे बंधू नेहमी एकत्र यावी अशी त्यांच्या कार्यकर्त्यांकडून मागणी असते आणि राजकीय वर्तुळात सुद्धा ते एकत्र येतील का अशा चर्चा आता काही दिवसांपासून सुरू झाल्या आहेत आणि त्यात ही भेट होणं, त्यात त्यांचा हा खेळीमेळीचा संवाद काय सांगतोय नेमकं?
राजकीय ह्याच्यात जरी आपण दोन्ही बंधू हे वेगवेगळे त्यांच्या भूमिका असल्या तरी कौटुंबिक सोहळ्यानिमित्त हे दोन्ही बंधू एकत्र येतानाचे दृश्य आपण पुन्हा एकदा पाहतो. काही महिन्यांपूर्वी देखील कौटुंबिक सोहळ्यानिमित्त हे दोघेही बंधू एकत्र आलेले होते. त्यानंतर आज मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची बहीण जयवंती आहे, त्यांच्या मुलाचा लग्न सोहळा आहे. त्यानिमित्तानं ठाकरे कुटुंब हे आपल्याला एकत्र आलेलं पाहायला मिळतंय. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या भाच्याचं हे लग्न आणि त्यामुळे हे दोघे बंधू या ठिकाणी आज एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळतात. दोघांमध्ये संवाद आपण पाहतोय. कार्यकर्ते देखील अनेक महिन्यांपासून वर्षांपासून या, या दोघांमध्ये एकत्र यावे, हे दोघे एकत्र यावं, संवाद व्हावा याबाबत अनेक जण डोळे लावून बसलेले आहेत. मात्र आज या कौटुंबिक सोहळ्याच्या निमित्ताने हे दोघे बंधू एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळतात. कुठेतरी एक आनंदाचा क्षण देखील कार्यकर्त्यांसाठी आहे, कौटुंब कुटुंबासाठी देखील आहे. आणि त्यामध्ये आपण बघतोय की या निमित्ताने रश्मी ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात देखील संवाद झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यांना आवर्जून पुढे घेऊ पुढे घेत आहेत. त्या ठिकाणी सोहळ्यानिमित्ताने त्यांच्या त्यांना एक मान आहे तो राज ठाकरे देत आहेत, आपल्याला या चित्रातून पाहायला मिळत आहे. आणि हे सर्व कुटुंब एकत्र या ठिकाणी चर्चा करत आहेत. या सोहळ्यानिमित्त एकत्र आलेले आहे आपल्याला पाहायला मिळतं. एक आनंदी कुटुंब, एक आनंदी उत्साह त्या ठिकाणी या संपूर्ण कुटुंबाच्या निमित्ताने या कुटुंबाकडे दिसताना आपल्याला पाहायला मिळतोय. आणि आता या ठिकाणी लग्न आहे ते पार पडलेलं आपल्याला आहे आणि त्यानंतर पुढील पूजा विधी आहे त्या सुरू होतील. मात्र या ठिकाणी हे दोन बंधू एकत्र आल्याने एक चर्चा आहे ती पुन्हा एकदा सुरू झालेली आहे.
नक्कीच गिरीश, आपण पाहतोय की दोन्ही राज ठाकरे बंधू हे जे आहेत ते एकत्र आले तर म्हणून कौटुंबिक सोहळा जरी आपण म्हणत असलो तरी एक गोष्ट लक्षात घेण्यासारखी की राजकारणात जेव्हा कौटुंबिक गोष्टी सुद्धा येतात तेव्हा सगळं काही कौटुंबिक असं नसतं. अगदी पवार कुटुंबाबद्दल सुद्धा आपण उदाहरण पाहिलं आहे आणि ठाकरे कुटुंबाबद्दलही आपल्याला माहिती आहे. जरी कौटुंबिक सोहळा असला तरी याला राजकीय अँगल दिला जाऊ शकतो, राजकीय गोष्टींनी पाहिलं जाऊ शकतं, कारण की पहिल्यांदाच असं खेळीमेळीनं एकमेकांशी ते बोलताना आपण पाहतोय. आणि काही दिवसांपूर्वी जेव्हा आपण निवडणुकांच्या वेळी पाहिलं होतं तर अगदी टोकाचे त्यांनी एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप केले होते आणि त्यानंतर काही दिवसांपूर्वी राज ठाकरेंचं वक्तव्य होतं, सूचक विधान होतं की आम्ही बंधू एकत्र येऊ शकतो, अशा चर्चा होऊच शकतात म्हणून. तर नेमका राजकीय अँगलने याला कसं पाहिलं जात आहे, काही चर्चा होत आहेत राजकारणासंदर्भात?
दोन्ही बंधू जरी कौटुंबिक असले तरी दोघेही राजकारणात आहेत, त्यामुळे दोघांच्याही भेटीगाठीमुळे राजकीय चर्चा या सुरू होणारच आहेत. आपण जर पाहिलं तर लोकसभेआधी देखील कौटुंबिक सोहळा पार पडला होता, त्यावेळी देखील हे दोघे एकत्र आले होते. त्यानंतर देखील चर्चा सुरू झाल्या. त्यानंतर विधानसभेला जेव्हा अमित ठाकरे उमेदवारीसाठी उभे होते, नंतर उद्धव ठाकरे उमेदवार देणार नाही अशा चर्चा होत्या, त्यांच्या पुतण्याला मदत करतील अशा चर्चा होत्या. मात्र कौटुंबिक भाग वेगळा आणि राजकारण भाग वेगळा हा एक उद्धव ठाकरेंनी त्या ठिकाणी एक मेसेज दिला.
हम्म
मात्र तरी देखील निकाल लागले, त्यानंतर पुन्हा एकदा एक महाराष्ट्रभरातून एक चर्चा सुरू झाल्या. कार्यकर्त्यांची मतं आहेत की हे दोन्ही भावांनी बंधू आहेत ते एकत्र यायला पाहिजे.
हम्म
मराठी बांधवांवर होत असलेला अन्याय आज आपण गेल्या काही घटना पाहतोय, त्यानंतर देखील प्रतिक्रिया उमटत आहेत की या दोन बंधूंनी एकत्र आलं पाहिजे. आणि मात्र असं असताना आज हा एक पुन्हा एकदा हे दोघे बंधू कौटुंबिक सोहळ्याच्या निमित्ताने एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र यामुळे राजकीय चर्चा ह्या नक्कीच सुरू झालेल्या आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्या निवडणुकांमध्ये देखील या दोन भाऊ बंधूंनी आहे ते एकत्र यायला हवं असं कार्यकर्त्यांचं मत आहे.
हम्म
मात्र असंच कार्यकर्त्यांचं जरी मत असलं तरी या दोन नेत्यांमध्ये नेमकं काय आहे हे आपण जर मागची विधानसभा निवडणुकी जरी पाहिली त्यावरून थोडंसं चित्र स्पष्ट होत आहे.
हम्म
मात्र त्यानंतर काही बदललंय का हे देखील पाहावं लागेल. या सगळ्या चर्चा आहेत, या सगळ्या चर्चांची उत्तरं काही येणाऱ्या ज्या आगामी निवडणुका आहेत त्या निमित्ताने मिळतील. मात्र जरी असं बोलत असलं तरी दुसरीकडे फडणवीसांनी देखील एक स्टेटमेंट केलं की राज ठाकरे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये आम्ही एकत्र येऊ शकतो, म्हणजे एक त्यांनी त्या ठिकाणी देखील दरवाजा उघडा ठेवलेला आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे देखील त्यांच्या बैठका घेऊन त्यांचे कार्यकर्ते देखील सांगतात की स्वबळावर लढलं पाहिजे.
हम्म
अशा स्थितीत जर स्वबळावर लढत असताना आपण राज ठाकरेंबरोबर जावं का हे देखील काही मतं कार्यकर्ते मांडू शकतात, कारण अजून बऱ्याचशा बैठका बाकी आहेत, त्यामुळे या बैठकांमध्ये देखील काही चर्चा होऊ शकतात. मात्र आत्ताच्या घडीला हे कौटुंबिक सोहळा आहे आणि कौटुंबिक सोहळ्याच्या निमित्ताने हे दोन्ही बंधू एकत्र आलेत. मात्र हे कौटुंबिक सोहळ्याचं एकत्र येणं हे एका राजकारणात राजकीय भूमिकेत एकत्र येतील का हे देखील पाहावं लागेल. आगामी निवडणुकांच्या दृष्टीने दोन बंधू एकत्र येतील का याकडे साऱ्यांचं लक्ष आहे. अनेकांची मतं आहेत की दोन्ही बंधूंनी एकत्र यावं, बरंचसं नुकसान झालंय मराठी बांधवांचं महाराष्ट्राचं, त्यामुळे दोन बंधूंनी एकत्र यावं, शिवसेनेचं नुकसान झालेलं आहे अशी चर्चा आहे.
हम्म हम्म गिरीश, आपल्याला इथे थोडं थांबवतेय, आपण सोबतच राहा, परंतु ही दृश्य सध्या आपण दाखवतोय की एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण सध्या पाहतोय.
त्या.
महाराष्ट्राच्या राजकारणातलं एक मोठं कुटुंब आपण बघतोय, ठाकरे असं कुटुंब जे नेहमी त्याच्यामध्ये काही दशकांपूर्वी फूट पडली आणि त्यानंतर आपण पाहतोय की दोघांनी नेहमी एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप केलेत. अगदी लोकसभा राज लोकसभाची निवडणूक झाली, विधानसभेची निवडणूक झाली, त्यावेळी आपण पाहिलं अमित ठाकरेंनी साम टीव्हीवरती एक्सक्लुझिव्ह बोलताना सांगितलं होतं की नाही, आम्ही ठाकरे जे कुटुंब आहे ते पुन्हा राजकीय दृष्ट्या एकत्र येणं शक्य नाहीये. परंतु विधानसभेच्या निकालानंतर राज ठाकरेंनी या चर्चांना थोडंसं सूचक विधान केलं होतं. अ, गिरीश, याबद्दलच एक सांगायचं आहे, ही जी दृश्य आहे ती अगदी बोलकी आहेत, अगदी हे दोन्ही बंधू खूप वर्षांनी एकत्र येऊन असं बोलताना दिसत आहेत. आणि ज्या प्रकारे तुम्ही सांगितलं की स्थानिक स्वराज्य संस्था पुढे आहेत, मराठीचा मुद्दा जो महाराष्ट्रात सध्या अ, पुढे येतोय आणि अशात या दोघांनी म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी राज ठाकरेंना सोबत घेण्याचं बोलणं किंवा अ, उद्धव ठाकरेंनी त्यांना जाऊन फुलगुच्छ देणं, एकतर हे दोघेही सरकारकडे अ, जाऊ शकतात असंही बोललं जाते किंवा हे दोघे जर एकत्र आले तर महाराष्ट्राच्या राजकारणात येत्या निवडणुका किंवा येत्या काळात काय बदल होऊ शकतात, कसं विश्लेषण कराल?
आपण बघितलं तर राजकीय जर तर नसतं, परंतु कार्यकर्त्यांचे महाराष्ट्रातील जे शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील, या कार्यकर्त्यांचे कार्यकर्ते आहे त्या दोन्ही बंधूंनी एक.
अच्छा ग- गिरीश, आपण पाहतोय, अ, धन्यवाद, आपण ही सविस्तर अपडेट दिली आणि ह्या संपूर्ण गोष्टीचं आपण विश्लेषण केलेलं आहे. एकंदरीतच आपण पाहिलं तर दोन्ही कुटुंब सध्या समोर येऊ शकतं असं बोललं जात आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.